दक्षिण भारतात अल्लाउद्दीन खिलजीच्या स्वारीनंतर पुढील 300 वर्ष Maharashtra ला मोगल, आदिलशहा, निजामशहा, सिद्दी या परकीयांनी गुलाम केले होते. Maharashtra वर 350 वर्ष पारतंत्र्याची काळी छाया होती. या भीषण काळोखाला छेद देणारी पहिली मशाल सह्याद्रीच्या कुशीत शहाजीराजे भोसले यांचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज यांनी पेटवली. गुलामगिरीत पिचलेल्या Maharashtra तील जनतेची मने आणि मनगटे स्वतंत्र स्वराज्याच्या प्रेरणेने जिवंत केली. आपल्या उत्कृष्ट सेनापतित्वाखाली सर्व शत्रूंना नामोहरम करून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या या कार्यात त्यांच्या जीवाभावाचे सखे सोबती हजारो मावळ्यांच्या सर्वसामान्यांच्या बलिदानातून Maharashtra ची भूमी पावन झाली. स्वराज्याचे स्वप्न साकार झाले. स्वराज्याच्या या स्वतंत्र सार्वभौम राज्याला बळकटी देण्याच्या उद्देशाने तसेच बलाढ्य शत्रूंनाही वचक बसवण्यासाठी त्यांनी 6 जून 1674 रोजी मोठ्या वैभवात राज्याभिषेक करून घेऊन एक सार्वभौम राज्य निर्माण झाल्याची द्वाही फिरवली. आई भवानीच्या कृपेने रयतेचे राज्य स्थापन झाले. शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्व शिवभक्तांना शिवमय हार्दिक शुभेच्छा.